किरकोळ वादातून हत्या झाल्याच्या अनेक घटना आपण ऐकल्या आणि बघितल्याही असतील. मात्र नाशकात अवघ्या 1 रुपयावरून सुरू झालेल्या वादानं एकाचा जीव घेतलाय. कुठं घडली आहे घटना बघूयात, नेमकं काय झालं त्याबद्दलचा एक सविस्तर रिपोर्ट.
एका सिगारेटच्या वादातून थेट हत्या, एका रुपयाच्या भांडणात गमावला जीव. नाशकातल्या अंबड परिसरातली धक्कादायक घटना. नाशकात सिगारेटच्या वादातून अवघ्या एका रुपयासाठी एका व्यक्तीचा खून झालाय. नाशिकच्या अंबड परिसरात एका पानटपरीत ही घटना घडली. बुधवारी दुपारी विशाल भालेराव सिगारेट घ्यायला गेले. मात्र 10 रुपयांची सिगारेट 11 रुपयांना का विकता यावरून भालेराव यांचा टपरी चालक बापू जगन्नाथ सोनावणेसोबत वाद सुरू झाला. चिडलेल्या सोनावणेनं भालेरावच्या डोक्यात लाकडी दांडा मारला. यात भालेराव गंभीर जखमी झाले. त्यांच्या साथीदारांनी त्यांना रुग्णालयात नेलं. उपचार करून ते घरी आले. मात्र विशाल भालेराव यांना पुन्हा त्रास होऊ लागल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या प्रकरणी पोलिसांनी टपरी चालक बापू आणि किरण सोनावणे या बाप लेकांना अटक केली आहे.
सदरचा प्रकार हा मारहाणीमुळे झाल्याचे निष्पन्न झाल्यामुळे त्या पान स्टॉलचे मालक बाप्पू जगन्नाथ सोनवणे व त्यांचा मुलगा या दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बागुल हे करत आहेत.
विशाल भालेराव हे एका कंपनीत हेल्पर म्हणून काम करत होते. त्यांच्या पगारावर संपूर्ण कुटुंबाचा गाडा चालत होता. मात्र त्यांची अशी हत्या झाल्यानंतर कुटुंबियांनी संताप व्यक्त केलाय.
माझ्या नवऱ्याला न्याय द्या, नाहीतर त्या माणसाला माझ्या ताब्यात द्या. बस हीच माझी
बोल बोल,
पोलिसाला विनंती आहे.
रडू नको, बोल.
माझा नवरा कशातच नाहीये, साधा सरळ माणूस आहे. आम्ही हातावरची माणसं आहे. का बरं असं केलं माझ्या नवऱ्याचं? कोणाला देणं घेणं नाही, काहीच नाहीये.
बाबा कोणाच्या आद्यात मैद्यात नव्हता तो, आपल्या साध्या पानटपरीवर गेला होता तो, आणि तुम्ही डायरेक्ट त्याच्या डोक्यात बॅट घालता, म्हणजे हे काय कोणचं हे काय हे तुमचं? एक तर तिला न्याय ना द्या, नाही तर मग तिच्या नवऱ्याबरोबर त्याला बी गाडा, नाही तर आमच्या ताब्यात द्या.
नाशकात गेल्या काही दिवसांपासून हत्येच्या घटना वाढतायत. काही दिवसांपूर्वी उपनगर परिसरात सख्ख्या भावांची वर्चस्व वादातून हत्या झाली होती. तर आता अंबड परिसरात 1 रुपयाच्या किरकोळ वादातून खून झालाय. त्यामुळे नाशिक जिल्ह्यात पोलिसांचा आणि कायद्याचा धाक राहिलाय का असा सवाल उपस्थित केला जातोय. सागर गायकवाडसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Nashik.